नमस्कार, आज आपण मुरुड या ठिकाणी आहोत आणि आज आपल्या मुरुडचे शितोळे सर एका फंक्शनला गेले होते आणि आम्ही तिथं पाहिलं की सरांनी शिवसेना शिंदे गट या गटातून बाहेर पडत अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात सरांनी प्रवेश केला आहे आणि त्याचबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः समाधान शितोळे सर आहेत. आपण त्यांना विचारात, सर काय सांगाल, आपण हा ठाकरे गटांचा पक्षातून जो पक्ष बाहेर पडला, शिंदे गट झाला, नंतर आपण त्या गटात होतात, त्या पक्षात होतात आणि आता नंतर आपण अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलात, काय सांगाल?
मुख्यतः मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आम्ही काम करत असताना शिवसेनेमध्ये मी मागासवर्गीय विभागाच्या जिल्हा प्रमुख म्हणून एक जबाबदारी माझ्यावर एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मला मिळालेली होती. मागासवर्गीयाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी लातूर जिल्ह्यामध्ये मी सातत्याने मेहनत घेऊन रात्रंदिवस काम कष्ट करून आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये तालुका अध्यक्ष असतील, तालुक्याच्या प्रत्येक शहरामध्ये शहर प्रमुख असतील, लातूर शहर जिल्हा प्रमुख असेल, ग्रामीण जिल्हा प्रमुख असेल, या सर्वांच्या बांधीतून आम्ही प्रत्येक गावोगावी एक कार्यकर्ता तयार निर्माण करण्याचं काम केलं. पण काम करत असताना सातत्यानं आम्ही ज्या ज्या वेळेस वरिष्ठांना कळवलं की आपल्या मतदारसंघामध्ये, स्थानिक मतदारसंघात शिवसेनेचा एकही आमदार नाही, तर आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला लातूर जिल्ह्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये पक्षवाढीसाठी आम्हाला एक विधान परिषद सदस्य म्हणून द्यावा ही आम्ही वरिष्ठांकडे मागणी केली होती. पण ते सुद्धा आमची मागणी वरिष्ठांनी कधी मनावर घेतली नाही किंवा दखल घेतली नाही. परत दुसरी गोष्ट, आम्ही काम करत असताना सकारात्मक विचार करायचा म्हटलं तर की विकास कामं करायचे असतील तर काही निधी पण मिळाला पाहिजे थोडाफार, तर तो निधी सुद्धा कुठले जे आमचे सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील काही भागामधले, त्यांना मिळालेला नाही. किंवा या राज्याचे शिवसेनेचे राज्य सचिव म्हणून जे संजय मोरे आहेत, हे दुसऱ्या पक्षातून जे लोक आलेले आहेत त्यांना फादर बॉडीचं जिल्हा प्रमुख पद म्हणून डायरेक्ट देतात. मी गट स्थापन झाल्यापासून सुरुवातीपासून मी पक्षामध्ये गेलो, पण आयारामांना संधी देऊन जुने निष्ठावान जे होते बळवंत भाऊ सारखे, त्या बी कार्यकर्त्यांना नाराज करण्याचं काम आणि आमच्यासारख्यांना त्यांनी केलं आणि त्यांच्या हातात पूर्ण पक्षाची धुरा या लातूर जिल्ह्यातली दिली. त्यामुळे आम्ही पक्ष सोडायचा निर्णय घेतला. पूर्ण मी जिल्ह्यातील तालुका प्रमुख आणि दोन्ही ग्रामीण जिल्हा प्रमुख, शहर जिल्हा प्रमुख बालाप्रसाद सोमाने आमचे संपर्क प्रमुख आणि मी स्वतः हे सर्वांनी जाऊन का आपल्या 25 तारखेला माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या हस्ते प्रवेश केलेला आहे.
त्याचबरोबर आपण ज्यावेळेस प्रवेश केला आपल्यासोबत किती लोक होते आणि आता इथून पुढं पक्षासाठी आपली काय भूमिका राहणार आहे?
पक्षासाठी निश्चितच माझी जी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, आपले संत तुकाराम, राजर्षी शाहू महाराज, आपले महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा हा पक्ष म्हणून आम्ही सर्व जाती धर्मातील घटकाला न्याय देण्यासाठी आम्ही सातत्याने पक्षामध्ये गाव तांडा वस्तीमध्ये फिरून पक्षवाढीसाठी काम करू.
तर या पक्षातून आपल्याला कुठल्या पदाची अपेक्षा आहे किंवा येत्या काळामध्ये आता आचारसंहिता लागेल आणि निवडणुकीचा जो भाग आहे त्यात आपण कसं सक्रिय राहणार आहोत?
निवडणुकीमध्ये आज आम्ही पक्षाने आम्हाला कुठलीही जिम्मेदारी दिलेली नाही. आता होऊ घातलेल्या लातूर शहरातील महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये ज्या ज्या प्रभागामध्ये आमच्या पूर्ण मागासवर्गीय विभागांच्या कार्यकर्त्यांना माननीय आमदार विक्रमबाप्पा काळे साहेब जे आदेश देतील त्यांच्या आदेशाचं पालन करून ज्या उमेदवारासाठी आम्हाला ताकदीनं निवडून आणायचा जिम्मेदारी दिलेली आहे त्याच्यासाठी आम्ही मेहनतीने इमानदारीने काम करू.
तर हे होते समाधान शितोळे यांनी आताच अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि यांच्यासोबत बरेचसे कार्यकर्ते हे पक्षात गेलेले आहेत. आता पाहूयात या पक्षांतरानंतर सरांचं काय कार्य राहील आणि समाजसेवेमध्ये आपल्या सर्वांना.